नमस्कार, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण Orange Cake बनवणार आहोत. टेस्टी स्पॉन्जी हा केक बनवून तयार होतो. चवीला अप्रतिम आहे, तितकाच बनवायला सोपा आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी एक कप फ्रेश ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. त्यानंतर one fourth cup powder sugar, one fourth cup आपल्याला तेल घ्यायचं आहे. त्यानंतर तीन ते चार drops vanilla essence, totally optional आहे. Orange food colour totally optional आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. एक चाळणी घ्यायची आहे. आता यामध्ये दीड कप मैदा, त्यानंतर one teaspoon baking powder, half teaspoon baking soda आणि तीन टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेली आहे. सर्व साहित्य व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. मिल्क पावडर टोटली ऑप्शनल आहे, मात्र मिल्क पावडर घातल्यामुळे केकला टेस्ट खूप छान येते. हलक्या हाताने सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. केकचं बॅटर घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये मी तीन ते चार टेबलस्पून दूध घालणार आहे. दुधाऐवजी तुम्ही ऑरेंज ज्यूसचा सुद्धा वापर करू शकता. इथं मी तीन टेबलस्पून दूध घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. त्यानंतर इथं मी मिक्स टुटी फ्रुटी घेतलेली आहे. थोडासा मैदा यामध्ये घालायचा आहे, मिक्स करायचा आहे आणि केक बॅटरमध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये ऑरेंज थोडंसं किसून घालायचं आहे. जो ऑरेंज पार्ट असतो तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. हे ऑरेंज इसेन्सचं काम करतं, एक्स्ट्रा इसेन्स घालायची गरज पडत नाही. सुरुवातीला आपण व्हॅनिला इसेन्स घातलेलं होतं, ते तुम्ही इथं स्किप करू शकता. त्यानंतर केक टीन आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावायचं आहे, मैदा डस्ट करायचा आहे. इथे तुम्ही बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर केक बॅटर आपल्याला टीनमध्ये घालायचं आहे. दोन ते तीन वेळा टॅप करायचं आहे. कढई आधीच दहा मिनिट प्रीहीट करून ठेवलेली होती. त्यानंतर स्टँड ठेवायचं आहे. आता आपल्याला टीन व्यवस्थित सेट करायचं आहे. झाकण लावून पस्तीस ते चाळीस मिनिट लो फ्लेमवर आपल्याला केक व्यवस्थित बेक करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण कढईमध्ये केक बनवतो तेव्हा कढई आधी दहा मिनिट प्रीहीट करून घ्यायची, त्यानंतरच आपल्याला केक बेक करायला ठेवायचा आहे. इथे चाळीस मिनिट झालेले आहेत, चेक करूया. टूथपिक एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजेच आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. अर्धा तास आपल्याला केक थंड करून घ्यायचा आहे. कॉटन नॅपकिनने आपल्याला केक झाकून ठेवायचा आहे, म्हणजेच तो ड्राय होत नाही. इथं केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण केक डिमोल्ड करूया. गरम असताना केक काढण्याची घाई करायची नाही, नाहीतर तो तुटण्याची शक्यता असते. एका प्लेटवर आपण केक काढून घेऊया. दोन ते तीन वेळा टॅप करायचा आहे आणि केक हलक्या हाताने आपल्याला टीनच्या बाहेर काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती पटकन आपला केक निघालेला आहे. एकदम परफेक्ट Orange Cake आपला तयार झालेला आहे. कलर खूप सुंदर आलेला आहे.
स्वतःलाही विश्वास बसणार नाही इतका टेस्टी केक तुम्ही कढईमध्ये बनवू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये तुम्ही हा केक घरच्या घरी तयार करू शकता. जर फ्रेश ऑरेंज ज्यूस नसेल तर तुम्ही रेडीमेड ऑरेंज ज्यूसचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही बघू शकता किती पटकन आपला केक कट होतोय. खूप स्पॉन्जी हा केक बनवून तयार होतो. एकदा तुम्ही या पद्धतीने Orange Cake नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.